ह्या अभिवादनाच्या कार्यक्रमाला जे येणारे अनुयायी आहेत तर त्यांचं नियोजन, मागच्या काही त्रुटी होत्या आणि यावर्षी काही सूचना आहेत, तसेच इथला सामाजिक सलोखा अबाधित राखण्यासाठी आजची मिटिंग आयोजित केलेली आहे. त्यासाठी उपस्थित राहिलेले शिरूर उपविभागाचे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी ढोले सर, या गावचे द्वितीय नागरिक आमचे मित्र अण्णा, त्यांचे सर्व सहकारी, माझे पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि समोर बसलेले या नगरीचे ग्रामस्थ. दरवर्षी ही मिटिंग आयोजित केली जाते. तुमच्यासाठी हे नवीन नाही आहे आणि आम्ही जिथे जिथे काम करतो त्या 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 प्रत्येक इन्सिडन्समध्ये कुठल्या ना कुठल्या कारणास्तव आम्हाला गावकऱ्यांशी संपर्क साधायला लागतो. तसं साहेबांनी सांगितलं की इथं मी पहिल्यांदा आलोय म्हणजे खरंच हे गाव शांत आहे. तर ही फॅक्ट आहे. इथं जर काही गोंधळ झाला असता तर मला इथं वारंवार येऊन मिटिंग घ्यावं लागलं असतं. मला एकही मिटिंग घ्यायची वेळ आली नाही. हे गावाने सिद्ध करून दाखवलेलं आहे की इथला सामाजिक सलोखा चांगला आहे. पण या भागातून मी चार्ज घेतल्यापासून साहेबाकडे कुठला गुन्हा, शेवटी तपासाला साहेबाकडेच गुन्हे जाणार आहे.
पण अॅट्रॉसिटी नाही ना, कुठलाच नाही गुन्हा दाखल
अॅट्रॉसिटीचा एकही गुन्हा दाखल नाही आणि अशी वेळ या परिसरातून आलेली नाही.
आलेला. चांगली गोष्ट.
तोच वातावरण इथून पुढच्या काळात देखील इथले ग्रामस्थ अबाधित ठेवतील. त्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आपण बसून समोपचाराने मिटवण्याचा प्रयत्न करतो. ज्या मिटवण्यासारख्या नसतातच त्याची दखलच घ्यायला लागते. अशा गोष्टीची मात्र आपल्याला वेळेस दखल घेऊन पुढील कारवाई करायला लागते. आम्ही या एक जानेवारीच्या अनुषंगाने पूर्ण तयारी केलेली आहे. ज्या ज्या बांधवांनी सूचना केलेल्या आहेत त्या सूचनावर आम्ही अंमलबजावणी करणार आहोत आणि त्या त्रुटी दूर करून यावर्षी हा अभिवादनाचा कार्यक्रम कसा शांततेत पार पडेल यासाठी सर्व प्रशासनातर्फे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे काय राहिलेलंच नाही. जे आता दोन ते तीन दिवस आम्ही मिटिंग आमच्या चालू आहे. मिटिंगचा उद्देशच हा आहे की एक एक दोन हजार पंचवीस आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी पेरणे आणि कोरेगाव भीमा येथील जो विजयस्तंभ आहे त्या ठिकाणी अभिवादनासाठी सर्व बौद्ध समाज महाराष्ट्रातून येतो, महाराष्ट्राच्या बाहेरून पण येतो. तर तो त्यांचं अभिवादन व्यवस्थित होऊन ते परत रिटर्न्स व्यवस्थित जावे हा पोलीस प्रशासनाचा मुख्य उद्देश आहे. आणि ते रुटीन काम झालेलं आहे आता. आणि दोन हजार अठराची त्याला थोडीशी ही आहे की ती दोन हजार अठराला झालेली दंगल ही त्याच्या पाठीमागचं थोडंसं हे असल्यामुळे आपल्याला त्या घटनेकडे थोडं गांभीर्यानं बघणं अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबर आता पूर्ण ह्याच्यामध्ये राज्यामध्ये परभणीची जी केस आहे त्या केसच्या अनुषंगानं किंवा त्या घटनेच्या अनुषंगानं सगळीकडे थोडंसं थोडं तणावाचं वातावरण आहे. तर त्या अनुषंगाने ही मीटिंग आज आपण आयोजित केलेली आहे. तर सर साहेबांनी जसं सांगितलं की सगळ्यात मेन आहे तो सगळ्यात वाईट जे आपल्या हातात आता सध्या आहे की हे मोबाईल आहे. त्या मोबाईल अशी गोष्ट आहे की त्याचं कंट्रोल माझ्याकडे पण नाहीये आणि वापरणाऱ्या म्हणजे जो कोणी वापरतो त्या वापरकर्त्याकडे त्याचं कंट्रोलच नाहीये. एखाद्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी, एखाद्या घटनेला सपोर्ट करण्यासाठी किंवा एखाद्या कुठल्याही घटनेच्या कुठल्याही रेपरकेशनच्या अनुषंगाने एखादा मुलगा, मूर्ख मुलगा एखादा मेसेज करतो, त्याला ते माहीतच नसतं काय इश्यू आहे, फक्त निषेध करण्यासाठी किंवा सपोर्ट करण्यासाठी तसा मेसेज करतो आणि एखाद्या ग्रुपवरती टाकतो आणि त्याला कुठल्या तरी जाती धर्माचा रंग देतो आणि त्या आधारावरती तुम्ही लोक जमा व्हा. कारण आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय हा प्रत्येकाच्या त्याची त्याची जो त्या जातीमध्ये ह्याच्यामध्ये वाढलाय त्याच्याशी जिव्हाळा असल्यामुळे लोक त्या उद्देशाने जमा होतात, पण मूळ उद्देश बाजूला राहून तो वेगळ्याच अँगलकडे तो विषय वळवला जातो आणि तशीच समाजकंटक या दरम्यानच्या कालावधीमध्ये ऍक्टिव्ह असतात. त्यामुळं तुम्हाला पहिलं माझं सांगणं हे आहे की कुठलाही असा मेसेज आला, कुणीही कसल्याही पद्धतीचा मेसेज दिला आणि तुम्ही चांगल्या कामासाठी एकत्र व्हा तरी पण तुम्हाला आमची विनंती आहे की तुम्ही कुठल्याही पद्धतीने प्रशासनाच्या मान्यतेशिवाय किंवा परवानगीशिवाय कुणीही एकत्र होऊ नका. कारण ऑलरेडी कलेक्टर सरांचा आदेश आहे की, मलाही आदेशच आहे की एकशे चव्वेचाळीस की पाच किंवा पाच पेक्षा अधिक व्यक्ती लोक एकत्र यायला नको. आता तुम्ही चांगल्या गोष्टीसाठी पण एकत्र होऊ शकता, पण तेही अलाव नाही.